नमस्कार.
नमस्कार.
अ, आपला जे नंदी आहे त्याची माहिती द्या ना.
आपल्या बैलाचं नाव आहे बिरजा. आपण अ, आदईवरून आलो, पनवेल आदई.
हा काय?
आणि आपला बैल अ, आता सध्या पावसाली आटील तामखडा बारामती त्यांच्याकडे सांभाळायला असतो. आणि आपल्याकडे आपला बैल जय संतोषी माता प्रसन्न आशिष बाळाराम पाटील या नावाने बा- आपली गाडी पलते.
आणि ना तुम्हाला बिरजाची एक आठवण म्हणून ना अ, एक गाणं आहे तो काय मी पण स्वतः ऐकत असतो तो गाणं बिरजाचा तो
हम्म, हम्म. हो, कुठला
तो बिरजाचा आपला याचा हा हा तो पण आणि तो दुसरा पण मामाने जी कॉमेंट्री केली ती बघा.
छापा काटा पाटील वाड्यावर बघू बा. कुठली? हा मग हा तो
हा तो एकदम जुना गाणा.
फायनलच्या घाटात बसलाय ना म- तुमचा राजाना सर्जा.
हा हा
हा तो पण गाणं एक चांगला आहे आमचा.
नाही, मस्त ती रचना पण मस्त र- रचली.
आमच्या म्हणजे मामांना आहे ना गाण्यांची खूप आवड आहे. कमसे कम वर्षाला तीन चार गाणी तरी काढतात ते.
नक्कीच ना.
<laughs> नक्कीच काढतात. आता तरी मागाची काय आता डबल काढणार होते म्हणून नाही केला. आता पुढच्या वर्षी नवीन गाडी काढ काढणार. त्यांना म्हणजे आवड आहे.
अं, वरती कोणत्या तासामध्ये काय ना- गटामध्ये होता का?
अं, वरती कसं आहे बघा, आता वरती म्हणजे नियोजन करून आहे एक आपला आशिष आणि एक आपले बा आटील ड्रायव्हर, ते दोघं नियोजन करतात. आपला बैल तसं दोन्ही गांडी पलतो, पण अं, डावा कान आपण जास्त करून त्याला जास्त पलवतो. जर आज म्हणजे जर आपल्याला पलवायचं असेल तर एखादी म्हणजे कड वगैरे आली तर आपण उजवा कान टाकून त्याला पलवतो.
अं, उसाटणा मैदानाविषयी काय प्रतिक्रिया द्याल?
उसाटणा मैदान म्हणजे आपला आमचा फेवरेट अड्डा आहे. ज्यावेळी बिरजा ज्यावेळी म्हणजे चौसा आणि सहा दाते होता त्यावेळी बिरजा तेव्हा उलटा उलटा होता आपला, की इकडून आता सु खालून सुट्टी आहे ना तसं इकडून सुट्टी होती. त्यावेळी ब बिरजा एक पण गुलाल नसा लागला या अड्ड्यामध्ये. हा इतिहास आहे म्हणजे आपला, असं गर्व नाही आपल्याला, फक्त आपण एक आहे म्हणून रिअलिटी सांगतो, आठवण सांगतो.
आठवण विचारा झाला ना तर स्वभावाला कसा आहे?
स्वभावाला विषय कसा माहिती आहे का त्याचा, तो आजपर्यंत आम्हाला यसनीला अजून पकडला नसेल. त्यावेळी दुसरा होता त्या आपला अविनाश म्हात्रे, त्यांनी फक्त एकदा पकडलेलं त्याला, तोच पकडायचा बैल यसनीला. त्याच्यानंतर जसा जसा मोठा होत गेला तसं त्याला अजूनपर्यंत यसनीला कोणी धरलाच नाही.
मग एक केलती तर त्याहीच हिंमत केलती ती
हा त्यांनी त्याच्याकडे तोच करायचा पकडायचा. आणि आता आता जसा जसा मोठा झाला तसं यसनीला पकडून देत नाही. यसनीला पकडायला गेलो का मागच होतो ना पायामध्ये घेऊन मग मारतो. आणि तसं म्हणजे अजूनपर्यंत कोणाला मारलं नाही त्यांनी. धक्का वगैरे मारतो मग शिंग अजून मारला नाही कोणाला.
थोडा फक्त. हा, मग मांडायला मस्ती करतो का शांत आहे?
मांडाला कसं माहिती आहे का, जर आहे ना आपण त्याला चार पाच म्हणजे दोन तीन आठवडे जर असं घरी बसवलं मग ती ताकद आणि मग तो ऐकत नाही, मग मांडाला भरपूर त्रास देतो. आणि जसं कंटिन्यू आपण पळवत राहिलो ना मग त्याला पण अक्कल आहे का आपल्याला इथे इथे पळायचं आहे. मग आता तो व्यवस्थित छकड्याच्या आतमध्ये येतो.
म्हणजे रुटीन राहिला तर चांगलं,
हा रुटीन राहिला तर, नाही तर त्याला आरामावर एकदमच ठेवला ना का मग तो त्रास देतो म्हणजे.
थोडा हे होतं.
हा
अं, बैलाचा ना समजा कधी तुम्हाला घाटावर जायला लागतो, बिनजोड करायला लागते, तर थोडा व्यवस्थापन कसा करता तुम्ही घाटाचा?
आता बघा, घाटावर आपले कराडला पण आपले मित्र आहेत, त्याच्यानंतर आपले बारामतीला आपले अटील ड्रायव्हर आहेतच, त्यांच्या घरीच असतात आणि तेच सगळं नियोजन वगैरे करतात बैलाचा. त्यांच्याकडे एक आपली वस्ती असते. आणि त्याच्यानंतर आपल्याला वाटलं की बाबा अपडाऊन करायचा तर आप अविनाश दादा आमचे आहेत, आशिष, ते वगैरे टेम्पो घेऊन जातात सकाळी लवकर पाचला पहाटे आणि तिथे घेऊन आपल्या गाडीला अड्ड्याला थांबते आणि एक दिवस मग लगेच संध्याकाळी बारा एक वाजेपर्यंत घरी येतात.
नक्कीच ना, घाटाचा खेळ ना आपला पहिल्यापासूनच आहे, आता नाही ना.
हां हो, आपण पहिल्यापासून गेलो, अजून भरपूर बैल होऊन गेली आपली का ती याच्यामध्ये राहिलेली आहेत. <laughs> आता कमसे कम आपली नाही ना करून वीस पंचवीस बैल झाले असतील.
अं, बक्षीस तिथल्या काय आठवणीतल्या काय?
आता तुम्हाला एक मी माझ्या प्रसंगात सांगतो, पुसेगावला अड्डा झालेला दोन वर्ष अगोदर. ज्यावेळी पुसेगावला मोठा अड्डा झालेला त्यावेळी आपल्या बैलांनी एक शारदा पाटील पुणेकरांचा लक्षा आणि आपला आधीचा बिरजा, आणि जी गाडी होती टॉपची गाडी, भारत सुंदरची गाडी त्यावेळी टॉपला पालायची, ती कोणीच नव्हती मारली. त्यावेळी आपल्या बैलांनी सेमीला त्यांची गाडी मारली आणि आपण पुसेगावच्या मैदानामध्ये फायनलसाठी पात्र होलो होतो. आणि काही कारणास्तव कालोख झाल्यामुळे फायनल झाली नाही, पण आपण त्यावेळी हिंदकेसरीचा किताब म्हणून एक सर्व गाड्यांना दिला होता.
नक्कीच ना, तो किताब मध्ये एक ओरिजिनल हिंद
अजून एक आहे, अजून एक तुम्हाला सांगतो, मोरगावच्या मैदानात या बी म्हणजे बैलांनी मॅगी आणि वजीर ते पण आपलीच बैल आहेत, आपण त्यांना, आणि भारत सुंदर पण आपलीच बैल आहेत, आपण त्यांना वाईट नाही बोलत, कारण ते मोठी बैल आहेत म्हणून, आणि मोठ्या बैलांनी आपले छोटे बैलांनी मोठ्या बैलांना मारलं, शेवटी एक नाव होतं.
सागर
मग त्या त्यावेळी मोरगावला त्या मॅगी वजीरची गाडी कोणीच नव्हती मारत आणि ती कंटिन्यू गुलालामध्ये टॉपमध्ये होती. त्यावेळी आपण सेमीफायनलला मॅगी वजीरची गाडी बिरजा आणि तेजा होता, तेजा तेज तेजा हा वडकीचा तेजा, त्यावेळी आपण ही गाडी मारली होती सेमीला, त्यांची गाडी.
बिर्याचा एखादा किस्सा सांगा ना.
बिरजाचा किस्से सांगायला भरपूर येतो. तुम्हाला सांगतो, उसरण्यातच मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. ज्यावेळी गाडी आहे ना कोणाची माहिती आहे, आपला तोंडऱ्याचा तोंडऱ्याचा बैल होता कुठला ते,
हा होता, चला जाऊ दे.
नाही नाही पाल्या पाल्याचा सुंदर होता आणि तोंडऱ्याचा कुठला होता ना तो लक्षा, ती टॉपची गाडी होती त्यावेळी, त्याने तो उलटा अंतर होता आणि आपली गाडी लयच मागून सुटली हो, कमसे कम ते तीन छकडे पुढे बोलत होतं, आम्हाला वाटलंच नव्हतं काही गाडी होईल, पण यांनी एकट्याने एवढी गाडी लावली ना पुढे निकाल घेतला मला, एवढा घासून झाली शरद, पण ती शरद मारली त्यांनी आणि कालोखामध्ये झालेली खूप.
हा हम्म, हम्म, हम्म.
ती एक गोष्ट आमच्या मनामध्ये भरपूर आहे.
आणि वरची काय आठवण चांगली?
वरची मी तुम्हाला बोललो मागाशी, पुसेगावचा अड्डा एक मोरगावचा अड्डा, त्यावेळी टॉपमध्ये पळणारी गाडी मारली, तिथं बैलांनी मन जिंकला आमचा, म्हणजे असं वाटलं की आम्हाला आम्ही एक नंबरच गेला.
आज मस्त शर्यत झाली हो तुमची.
हो, आनंदाची बातमी आहे, कारण की मागच्या अड्ड्यामध्ये आमची गाडी पडली होती, तर या अड्ड्यामध्ये आम्हाला गुलाल भेटला.
पहिरेकरी चांगले होते तुमचे.
हो, आमचे पैरे ते जुनेच आहेत. पहिल्यापासून आम्ही दोन दोन तीन वर्ष झाले असतील आम्ही एकाच पायऱ्यामध्ये पळतो. म्हणजे बे बच्चा बैल आमचा भरपूर पहिल्यापासूनच आमचे सर पर्वत पैरे चालू असतात.
म्हणजे नवा पायरा नाही, जुनाच पायरा आहे.
हां, जुनाच पायरा आहे आणि भरपूर वेळेला गाडी आमची गुलालामध्ये बसली, अजूनपर्यंत गुलाला पडला या वर्षी त्या गाडीचा, बच्चा आणि बिरजाचा.
अ, नाही. अ, काय नियोजन करता तुम्ही सर्व या बिरजाचा?
नियोजन कोण, आपली सगळी पोरं आहेत ते सर्व नियोजन करतात.
अ, आपला जो ग्रुप आहे ना त्याच्याविषयी मला सविस्तर माहिती द्या ना.
आता आपल्या ग्रुपमध्ये कसं आहे माहिती आहे का, आपली पोरं आहेत, कोण सुट्टी मेकर आहेत, का कोण बैलाला प- पकडून नेतात, बैलाला पाणी करतात, मग बैलाला झोप झोपण्यासाठी वेगळी माणसं, अजून परत म्हणजे सुट्टी मेकर वगैरे या गोष्टी भरपूर आहेत, आपली पोरं आहेत.
मेन पावसाळ्याचं काय नियोजन असेल?
पावसाळी आता बघू, आता आपल्याकडे मुंबईला कसं ज्यावेळी पावसाला आता ज्या ज्यावेळेला पडणार त्यावेळी गाडी भरून आपला लगेच वरती पाठवणार.
आता वरती पण मैदान चालू असेल ना बऱ्यापैकी?
हां, वरती आपले चालूच आहेत भरपूर. आता बिरजा असतो ना सहा गाड्यामध्ये पाल्याला.
अ, अजून ना मिरजाची तुम्ही खाली फिटनेस कशी ठेवता?
खाली काय आपले पत्री पेंट वगैरे, खाना पिना व्यवस्थित, व्यायाम वगैरे टायमावर. आता हा पोरगा आहे आपल्याकडे, तो सर्व देखरेख करतो बिरजाची, धुणं चालणं, त्याला खाणं वगैरे सर्व बघतोच बघतो. आम्ही पण असतो मदतीला त्याला. जर आपल्याला वाटला जर आज अड्डा कॅन्सल झाला तर आपण त्याला एक छकड्याला झुपून किंवा आपले डोंगरावरती चालायला वगैरे नेतो. आणि वरती घाटावर असल्यानंतर मग त्या आपले आटीला ते सर्व व्यवस्थित त्याचा हे करतात.
चालेल दादा, जास्त वेळ नाही, तुम्हाला पण टाइम होत आहे.
हो, टाईम होता आता भरायचं आहे पहिलं.
चालेल, तुम्हाला पण लांब जायचंय.
हो, धन्यवाद.
चालेल.